राम राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत करतोय. आजचा ब्लॉग आपण डायरेक्ट साइड वरती चालू केलेला आहे. आता मी चाललोय वरती. तिथं जे काल ग्राइंडिंग मारले तिथं आज आपण फायबर मेश लावून केमिकल कोटिंग करणार आहे. चला ते बघूया. मित्रांनो हे बघा, काल ग्राइंडिंग मारलं होतं तिथं आणि ब्लोअर मारून घेतल्यानंतर बघा किती क्लीन झाले. तुम्हाला मी असं दाखवतो, पूर्ण वगैरे क्लिनिंग करून घेतलेलं आहे. आता आपलं फायबर मेशचं कोटिंग होणार आहे. फायबर मेश लावून केमिकल कोटिंग होणार आहे. मित्रांनो आपण केमिकल कोटिंग मारायला चालू केलेलं आहे. मी पण आता मारत होतो, तुम्ही बघू शकता माझ्या हात हे थोडंच राहिले आता एवढं. ह्या साईडचं सगळ्या साईडचं मारून घेतलेलं आहे. पहिले साईडचं मारून घेतलेलं आहे. आता इथे फायबर मेश लावून ह्याच्यावर कोटिंग होणार आहे. मित्रांनो आपलं आता इथं फायबर मेशचं काम चालू केले आपण. आता मी काम चालू करणार आहे, त्यामुळे आता पहिलेच ब्लॉग मध्ये सांगून देतो. मी पण कोटिंग करणार आहे, तुम्हाला मध्ये मध्ये दाखवून देईन. चला चालू करूया काम. मित्रांनो आपण काल ब्रेकर मारायला चालू केलं होतं ह्या टेरेसला. इकडे बघा, आत्ताची आज दुसरा दिवस आहे ब्रेकर मारायला. तर हे आता बघा तुम्ही बघू शकता किती माल निघलाय. प्लास्टर जे वाले ज्यांनी प्लास्टर केलेले आहे त्यांनी खूप माल सोडलाय खाली. मला तर मी काल दाखवलं की तीस चाळीस कोशेत पलीकडे साईडला. थोड्या वेळ जाऊन दाखवतो तुम्हाला, काम चाललंय. चला आपण तिकडे फायबर मेश चालू आहे तिकडे जाऊया. मित्रांनो आता घरून घेऊन आलेलो आहे. म्हणजे परवा दिवशी ब्रिक बीट केलं होतं, त्याला पाणी मारायचे काम चालू आहे आपलं. तिथून लिकेज असल्यामुळे ते पाणी गेलं वाहून. तुम्ही बघू शकता आता इथे चालू केलंय. चार पाच वेळा वर खाली केल्यामुळे मला आता कशी धाप लागली. आता हे भरून घ्यायचं आपल्याला.
वरच्या बाजूला थोडं लिकेज होत होतं, त्यामुळे तिथनं पाणी खाली जात होतं सगळं. आता थोडं सिमेंट टाकून पॅक केलंय, कारण हे जे रेन वॉटरचा पाईप आहे त्यातून लिकेज होत होतं. आपलं ह्या गॅलरीतलं पाणी भरून झालेलं आहे. खालच्या गॅलरीत ऑलरेडी पाणी होतं. हे गॅलरीत इथून लिकेज झालं होतं इथून, त्यामुळे ते आपण यात परत परत पाणी भरलेलं आहे. चला आता आपण मोटर बंद करूया आणि आपलं कोटिंगच्या तिकडे जाऊन कोटिंग चालू करूया. मित्रांनो, आपलं कचखडी करून झालेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि फायबर मेश लावून कोटिंग केलेलं आहे. इथे बघा उमरा बांधायचं काम चालू आहे आणि पूर्ण साईडला कचखडी करून सिंगल कोट झालेला आहे. आता उद्या सेकंड कोट होणार आहे. सायमन इकडं मटर माल घेऊन चालला तिकडे. मित्रांनो, आजची सगळी कामं झालीत आपली. चला आपण आता घरी निघूया. मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट घरी. मित्रांनो, साडीवर येऊन मी थोडस बाहेर गेलतो, बाहेरून आताच आलोय. अं, चला आता आपण जेवून घेऊया. मित्रांनो, आता मी जेवायच्या आधी हे भरीत बनवून घ्यायचंय. हे बघा, दोन वांगे मी भाजून घेतलेत, हे कोथिंबीर, हे चिरलेला कांदा. हे बघा मी मसाला घेतलाय, हे लाल मिरची पावडर घेतले आणि मीठ घेतले. आता हे सगळ्यांचं मिश्रण करून घेतो. चला करून घेतो मी. मित्रांनो, हे मी मिक्स करून घेतलंय. आता ते थोडस तेल घालून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊया. फास्ट मध्ये आपलं भरीत तयार झालेलं आहे. आता आपण जेवायला घेऊया. चला मित्रांनो, मी भरीत बनवून घेतलं आहे. आता जेवायला बसलोय. तुम्ही बघू शकता माझ्या ताटात. हे बघा, मी वरण भात, चपाती, थोडी विशेष बटाट्याची भाजी घेतली मी, हे कांद्याची पात आणि हे भरीत. आता जेवण घेतो. मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच संपवतो. भेटूया आपण उद्या. माझा माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.